नमस्कार मंडळी, जय हरी विठ्ठल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघू श्री विठ्ठलाला कुंकू न लावता बुक्का का लावतात आणि श्री विठ्ठल उपासनेमागील अध्यात्मशास्त्र, पंढरपूरच्या टाळ मृदुंग गजराचा अद्भुत अर्थ काय आहे, तसेच तुळस आणि गोपीचंदनाशिवाय उपासना का अपुरी आहे. आपण पाहतो की इतर देवीदेवतांना कुंकू लावलं जातं, पण विठोबाला मात्र काळा बुक्का लावला जातो. काय कारण आहे यामागे? कुंकू हे प्रत्यक्ष कार्यरत आदिशक्तीचे प्रतीक मानले जाते. श्री विठ्ठल हे शिवाच्या वैराग्य स्वरूपाचे म्हणजेच साक्षीभावाचे प्रतीक असल्यामुळे त्यांच्या कपाळावर कुंकू न लावता काळा बुक्का लावला जातो. बुक्क्याचा अर्थ काय होतो ते आपण बघू. हे अविद्या, आसक्ती आणि मायेच्या बंधनांपासून विलग होण्याचं आणि साक्षीभावात स्थिर राहण्याचं तत्व व्यक्त करतो. विठोबा साक्षी आहे, करणाराही नाही, सोडणाराही नाही, फक्त साक्षी. म्हणून त्याला बुक्का लावणं ही परंपरा आहे. बुक्क्यामुळे आज्ञाचक्र जागृत होतं, क्रियाशक्ती कार्यरत होते आणि मायेच्या बंधनातून जीव निर्गुणाशी एकरूप होतो असा तात्विक भाव यात आहे. प्रत्येक कर्म, अकर्म आणि विकर्म यांचा विचार कार्यकारण भावाच्या सिद्धांताने करणे, त्या घटकाला कार्यकारण भावरूपी ऊर्जा प्रदान करून त्यालाही देहबुद्धीच्या पलीकडे नेणे म्हणजेच शिवत्वाच्या पलीकडे नेणे, हाच या बुक्क्याचा मूळ स्थायी भाव आहे. शिवत्वाच्या पलीकडे म्हणजे पुरुष प्रकृतीच्या बंधनांतून पार होऊन श्री विठ्ठल हा प्रत्यक्ष कार्यस्वरूप नसून तो कर्मस्वरूपी आहे. सगुणाच्या सहाय्याने निर्गुणाची कास धरून ध्येयाप्रती स्थिरतेत एकत्व साधून साक्षीभावाच्या विश्वात रमणाऱ्या तत्वाचे नाव विठ्ठल आहे. मायेतील आसक्ती त्यागून वैराग्यभावात म्हणजेच निर्गुणात रमणारा जीवच साक्षीभाव या पदाला पोहोचू शकतो. बुक्का लावल्याने श्री विठ्ठलाच्या मूर्तीत आज्ञाचक्राच्या ठिकाणी सुप्त असणाऱ्या साक्षी भावात्मक रूपी वैराग्यलहरी कार्यरत होऊन त्या जीवासाठी स्वतःतील अनाहत चक्राशी सुप्त असणारी क्रियाशक्ती जागृत करून जीवाला मायेत ब्रह्म पाहण्याचे बळ देऊन त्याला मायेपासून विलग करतात. बुक्का लावल्यामुळे देवाच्या मूर्तीत आज्ञाचक्र जागृत होतं आणि साधकाच्या अंतर्मनात साक्षीभाव आणि वैराग्यलहरी निर्माण होतात आणि यातून जीवाला मायेपासून विलग होऊ ब्रह्मस्वरूप पाहण्याची शक्ती प्राप्त होते. आधी माया, मग वैराग्य, मग ब्रह्म म्हणजेच मायेच्या आसक्तीतून मुक्त होऊन वैराग्यात रमणारा जीवच या तत्वज्ञानाचा अनुभव घेऊ शकतो. हेच शिकवतं श्री विठ्ठलाचं बुक्काधारण.
संत साहित्यात याचा अप्रत्यक्ष उल्लेख आणि साधकांमध्ये प्रचंड महत्त्व आहे. हे एक अद्वितीय वैशिष्ट्य आहे की महाराष्ट्रातील इतर देवतांना कुंकू लावलं जातं, पण श्री विठोबाला बुक्का. हे विठोबाच्या मूर्तीच्या साक्षीभावाची खूण आहे. आता आपण बघू श्री विठ्ठलाच्या उपासनेमागील अध्यात्मशास्त्र, गोपीचंदन आणि तुळस. श्री विठ्ठल हे सगुण रूपात विष्णुतत्वाचं प्रतीक. गोपीचंदन लावल्यानं मूर्तीतील श्री विष्णुतत्व जागृत होतं, तर श्री कृष्णतत्व जागृत होण्यासाठी तुळस वाहतात. गोपीचंदन हे पवित्र आणि ऊर्जायुक्त असतं. ते लावल्यानं भक्तांची आध्यात्मिक उन्नती घडते. तुळस हे देवाच्या प्रियतेचं आणि चैतन्याचं प्रतीक. त्यानं भावाप्रमाणे चैतन्याची अनुभूती होते. आता आपण बघू टाळ मृदुंगांचा गजर का केला जातो. टाळ मृदुंगाच्या नादामुळे देवाच्या मूर्तीभोवती असणारी नवग्रह मंडळे, नक्षत्र मंडळे आणि तारका मंडळे जागृत होतात. त्यामुळे भक्तावर त्यांच्या अनुकूल प्रभाव पडतो आणि साधना फलप्राप्ती होते. मंडळी, माहिती आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन जरूर दाबा. जय हरी विठ्ठल. धन्यवाद.